नमस्कार मंडळी, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. तर आज बघा, आज संध्याकाळचा मेनू काय आहे दाखवते. कारण काय झालं आहे, थंडीमुळं ना खूप भयंकर असं सर्दी झाली, खोकला आला आहे आणि आता या कडाक्याच्या थंडीत संध्याकाळी आता स्वयंपाक काय करायचं सुचत नव्हतं, म्हणून मी बनवले तिथं वरणफळं. हे बघा, इतके मस्त असे वरणफळं आहेत. हे बघा, खूप छान जात आणि फटाफट तयार होते. बरं, याची रेसिपी आपण चॅनलवरती अगोदरच अपलोड केलेली आहे. हे बघा, कधी कधी काय होतं, स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो, मग अशा वेळेस काय करायचं, मस्त असे इथं मी वरणफळं बनवलेली आहेत. हे बघा, यानं काय होतं, पोट पण भरतं आणि हे बघा, हा एकदम पोटभरीचा आयटम आहे आणि ज्याच्या तोंडाची चव गेली आहे ना, जे शक्यतो घरामध्ये आजारी येतात, थंडी खूप पडते कडाक्याची, या कडाक्याच्या थंडीमध्ये सगळे आजारी असतात. या आजारपणामध्ये ना काहीच घरातलं असू दे किंवा बाहेरचं असू दे, काहीच खावंच वाटत नाही आहे. आज माझं तसंच झालं आहे, खूप म्हणजे काही खावंसं वाटत नाही, सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं, म्हणून म्हटलं चला आज आपण बनवूया वरणफळ. आता हा पदार्थ कधी आठवतो माहिती आहे का, ज्यावेळेस तोंडाला चव नसते त्याच वेळेस नेमकं वाटतं की चला चवीचं काहीतरी खायचं आहे. मग हे कसं गरम गरम खाल्लं की जरा थोडंसं घशालाही थोडंसं गरम वाटलं की मग ते घसा थोडासा पॅक झाला आहे माझा, तर आवाज बदलला आहे पूर्ण आणि खोकलासुद्धा खूप लागला आहे. त्यामुळे इथं मी आज कुठलाही मेनू स्वयंपाकाचा न करता आज मी फक्त आणि फक्त इथं वरणफळ बनवलेत आणि आता हेच खाऊन झोपणार आहे मी. मस्त असं झालं आहे बघा हे वरणफळं. याची रेसिपी डिटेलमध्ये पाहायची असेल तर त्याची लिंक तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते बघा, आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये वरणफळं बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर माझ्या पद्धतीनं मी वरणफळं कसे बनवते किंवा चविष्ट तोंडाला चव येईल असे वरणफळं आपल्याला कसे करता यावेत याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता इथं माझे वरणफळं तयार झालेले आहेत. आता ह्या डिशमध्ये काढून घेते आणि मी थोडंसं थंड झालं की लगेच कोमट किंवा गरम गरम खायला सुरुवात करणार आहे बघा. कारण सर्दीनं काय झालं, घसा पॅक झाला आहे, आवाज बदलला आहे आणि खरं तर काही करू वाटत नाही आहे, कणकण आली आहे. त्यामुळं चला आज आता स्वयंपाकाला दुसरा काही मेनू करत बसण्यापेक्षा आपण आज बनवलेत वरणफळं. संध्याकाळचा मेनू आहे हा. आता फक्त दुसरं काही मेनू केलेलंच नाही आहे, मी वरणफळं फक्त केलेली आहेत. चला आज मी वरणफळावरच असतं स्वयंपाक, पूर्ण मेनू म्हणजे हाच आहे माझा वरणफळं. इकडे घेतलेत बघा, इथं मस्त असे वरणफळं घेतलेत, खूप छान दिसत आहेत बघा. आणि आता हे शिजलेत, करतानाच दाखवायचं होतं पण तेवढी कॅपॅसिटी नव्हती, मोबाईल धरून स्टॅमिना पण तेवढा नव्हता.
खूप घसायला त्रास होतोय थंडीचा, त्यामुळं या आज आज म्हणजे मी आजच्या सीझनमध्ये या थंडीच्या माझ्या सीझनमध्ये एक 2 ते 3 वेळा माझ्याकडे संध्याकाळी वरणफळं बनले जातात किंवा चकोल्या. महाराष्ट्रीयन साधा सोपा पदार्थ आमच्याकडे याला चकोल्या म्हणतात. चकुल्या बनवल्यात मी आज. हे बघा, मस्त अशा चकुल्या झालेल्या आहेत, हे शिजलेत पण. आणि थोडंसं यामध्ये पाणी किंवा हे आदन ठेवलं ना, ही आमटी असते ना चकुल्यामधली, हे फळं वरण वरण फळंच म्हणतात शक्यतो बऱ्याच ठिकाणी, आमच्याकडे चकुल्या म्हणतात. गरमागरम चकोल्या खायच्या. हे बघा, मस्त खूप छान लागतात थंडीच्या दिवसामध्ये. आता कडाक्याची थंडी पडते, त्यामुळे तब्येतसुद्धा खूप बिघडलेली आहे आणि आता त्याच्यासाठीच मी इथं वरणफळं बनवलेली आहेत. हे बघा, मस्त. याची रेसिपी पाहायची असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि चॅनेलवर जाऊन बघा. डिटेलमध्ये याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मस्त असे हे वरणफळं आहेत. खूप छान टेस्ट आली याला. बरेच दिवस झाला आपण कुठलंही लाईव्ह घेतलं नाही आहे, तर चला म्हटलं आज थोडंसं ऑडियन्ससोबत आपण हे थंडी विशेष वरणफळं किंवा चकोल्या दाखवूया. हे बघा, एकदम भन्नाट अशा इथं चकोल्या शिजत आहेत. मस्त. काय झालंय, सर्दी खूप झाली, घसा पॅक झालाय, तब्येत बिघडली आहे, त्यामुळं इन्स्टंट स्वयंपाक म्हणजे पोटभरीचा चकोल्या वरणफळं. एकदम टेस्टी, गरमागरमच खायचं हे. वेगळा स्वयंपाक करायची काही गरज नाही. हे बघा, शिजवून घेतल्यात मस्त अशा. आता मुलांना पण हेच देणार आहे. मस्त झालेत वरणफळं. याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आलेली आहे डिटेलमध्ये, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मस्त खूप छान असे झालेले आहेत. चला मंडळी, पुन्हा भेटूया. बरेच दिवस झालं म्हटलं आता लाईव्ह आलेलं नाही आहे. आज मी तुमच्यासाठी खास वरणफळाची रेसिपी म्हणण्यापेक्षा वरणफळं कसे बनवायचे त्याची रेसिपी डिटेलमध्ये सांगितली. मी आज वरणफळं बनवलेत संध्याकाळच्या स्वयंपाक म्हणजे खाण्यासाठी म्हणून. हा पोटभरीचा पदार्थ आहे. याच्याबरोबर दुसरं काही वेगळं भात वरण भात भाजी चपाती लावायची गरज नाही. फक्त वरणफळं बनवा किंवा चकोल्या बनवा आणि पोटभर खा. मस्त लागतात, गरमागरम एन्जॉय करायच्या. तर मी तर मला मला कधी कधी स्वयंपाकाला कंटाळा करायचा, स्वयंपाक म्हणजे स्वयंपाक करायचा कंटाळा आला की हे असे वरणफळं बनवत असते. सकाळपासून तब्येत बरोबर नाही आहे, खोकला खूप आला आहे. चला आज वरणफळं बनवायचे.
आपल्या चॅनलवरती आज वरणफळाचं डिटेलमध्ये याचा व्हिडिओ टाकला आहे मी, म्हणजे चॅनेलवर अपलोड केला आहे आज. हे बघा मस्त. चला मंडळी, पुन्हा भेटूया. याची रेसिपी आहे डिटेलवर जाऊन चॅनेलला सबस्क्राईब करा, पहा चॅनेलवर जाऊन. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye everyone, good night.